नमस्कार, माझे नाव विनोद जयसिंग माने, मुक्काम पोस्ट आंधळी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आपण Yashoda Seeds private limited कंपनीचा एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर हा गव्हाचा वाण केलेला आहे. या वाणाचं वैशिष्ट्य, या वाण पेरणीवेळी दिलेलं होतं तरी सुद्धा फुटवा पाहिजे असा एक एका फुटव्यामध्ये पंधरा ते सोळा फुटवे निघालेले आहेत. तो न लोळणारा वाण आहे. याची हाईट बघितली तर अडीच ते तीन फूट आहे, तीन फुटापेक्षा वरती येत नाही. तुम्ही आता बघताय प्लॉटमध्ये जो आहे, हाईटची उंची तुमच्या लक्षात येईल किती आहे. त्यामुळे न लोळणारा याची सरासरी उंचीचा विषय झाला. त्यानंतर उत्पादन जर म्हणलं तर एका लोंबीमध्ये सर्वसाधारण एका लोंबीमध्ये सर्वसाधारण बावीस ते तेवीस कुड्या आहेत आणि एका कुडीमध्ये चार दाणे आहेत. तर सरासरी वीस जरी आपण त्या कुड्या धरल्या तरी सरासरी वीस धरल्या तर वीस चोक ऐंशी, सरासरी एका लोंबीमध्ये ऐंशी दाण्यांची संख्या आहे. कमीत कमी साठ ते ऐंशी, साठच्या आत दाण्यांची संख्या भरत नाही. आता लोंबी तुम्ही बघितली ही दिसते लोंबी, त्या लोंबीमध्ये तुम्ही सरासरी जर बघितलं तर सरासरी साठ साठ ते ऐंशी दाण्यांची संख्या आहे. अशा पद्धतीनं हा सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, हा वाण एक नंबरमध्ये आहे. पोळी, चपाती वगैरे मऊ आणि सर्व शेतकऱ्यांनी हा वाण करावा अशी माझी अपेक्षा आहे. पंचवीस गुंठ्यामध्ये सरासरी पंधरा क्विंटल उत्पादन देणार, शंभर टक्के देणार अशी माझी गॅरंटी आहे. आणि झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ मार्फत किती पोती पंचवीस गुंठ्यामध्ये झाले असा व्हिडिओ करून टाकतो.